सालाबादप्रमाणे यंदा देखील चांदशावली बाबाचा उर्स मोठ्या थाटात संपन्न, तर संदल चादर अर्पण करून भाविक भक्तांनी लंगर भंडाऱ्याचा घेतला मनसोक्त लाभ. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती चांदशावली बाबाच्या दरबारी हिंदू मुस्लिम भाविक भक्त मोठ्या संख्येने जमतात. यावर्षी उर्सच्या दिवशी हजरत चांदशावली बाबा ट्रस्टचे सर्व विश्वस्त दर्ग्यावर फुल, संदल, फुलाची चादर अर्पण करतात, तर भाविक भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात कमिटीच्या वतीने भंडाऱ्याचे देखील मोठे आयोजन केले जाते. सर्व धर्म समभावाचे प्रतीक सुफी संत चांदशावली बाबा यांचा वार्षिक उर्स 6 मे ते 9 मे महिन्याच्या दरम्यान संगमनेर शहरातील सुकेवाडी रोड येथे मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. या शताब्दी वर्षात जिल्ह्याभरातून हजारो भाविक भक्त चांदशावली बाबा यांच्या दर्शनासाठी येतात. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील हजरत चांदशावली बाबा यांच्या उर्स निमित्ताने संदल व फुलाच्या पुष्पवृष्टीने चांदशावली बाबाचा उर्स साजरा केला आहे. यावेळी अनेक हिंदू मुस्लिम भाविक भक्तांची रेलचेल या ठिकाणी बघावयास मिळाली आहे. त्याचबरोबर संगमनेर शहरातील राजहंस नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन झहीरुद्दीन अमिनुद्दीन शेख यांनी देखील या दर्ग्यावर हजेरी लावली होती. उर्स कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा मोठ्या थाटात करण्यात आला. या शुभप्रसंगी उर्स कमिटीचे विश्वस्त अर्शद बाबा पठाण, ॲडव्होकेट शरीफ पठाण, खांडरे बाबा, जुनेद सलीम शेख, नेहाल शेख, ताहेर शेख, जुनेद शेख, साहिल शेख, मोहसिन शेख, दानिश मोमीन, गुफरान पठाण आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबतची अधिक माहिती चांदशावली बाबा उर्स कमिटीच्या विश्वस्तांनी दिली आहे. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
हर साल के मुताबिक बकरा ईद से एक दिन पहले चांदशावली, हजरत चांदशावली रहमतुल्लाह अलैह का उर्स मुबारक रहता है और लंगर पाक का प्रोग्राम रहता है. कई मतलब 16-17 सालों से करते आ रहे हैं और इससे पहले भी हमारे बुजुर्ग करते थे. चांदशावली रहमतुल्लाह अलैह का उर्स बड़े जोरों शोरों से होता है. 3 दिन तक लंगर का प्रोग्राम होता है. उसके बाद उर्स पाक होता है, झूले वगैरह, मेला वगैरह लगता है. सभी हमारे बुजुर्ग मिलके, हिंदू मुसलमान मिलके करते हैं ये प्रोग्राम और हमारे दोस्त अहबाब सब मिलके, भाई लोग मिलके करते हैं.
दरवर्षीप्रमाणे दर बकरीदच्या दरम्यान हजरत चांदशावली बाबा सुकेवाडी रोड इथला हा उरूसचा कार्यक्रम असतो, संदल असतो, त्याचप्रमाणे भंडारा, न्याज वगैरे कार्यक्रम असतात. आणि या कार्यक्रमादरम्यान सुकेवाडी रोड, माताडीमळा तसेच कुरण रोड व संगमनेर शहर परिसरातील अनेक हिंदू मुस्लिम भाविक या दर्ग्याला भेटीसाठी येत असतात आणि अनेक भाविकांची या ठिकाणी श्रद्धा आहे. तर अशा या ठिकाणी सर्व ही जी मुलं आहेत, ही सर्व मुलं सर्व एकजुटीने मिळून अतिशय चांगला असा या ठिकाणी कार्यक्रम करीत असतात.
सदरचा उरूस हा दर्गा जवळपास 350-400 वर्षापूर्वीचा हा दर्गा आहे आणि माझ्या बालपणापासून मला आठवतं की अनेक लोक उरूस दरवर्षी भरवत असतात आणि ही मुलं सुद्धा अनेक वर्षापासून हे उरूस भरवतात. तर ह्या अशा या उरूस निमित्त आपल्या इथं येणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा.